चला तर गाईज, आज आपण बघूयात माझ्या मम्मीच्या हातची एकदम हॉटेलसारखी लागणारी अशी पावभाजीची रेसिपी. ही खूप हेल्दी आणि टेस्टी पण आहे. ही खाल्ल्यावरती तुम्ही तुमच्याच्याने राहिलं नाही जाईन. तर चला बघूयात. तर याच्यासाठी एक चम्मच तूप घेऊयात कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये टमाटर, गोबी, आलू, हे बीट, गाजर, पत्तागोबी आणि वाटाणे टाकून या सर्वांना मिक्स करायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी पण टाकायचं आहे. अर्धा ग्लास एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर हे सर्व केल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावल्यावरती 4 ते 5 शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता किती भारी हे असे आपले भाज्या कुकरवरती शिजलेल्या आहेत. आणि आता मॅशरनी यांना मॅश करून घेऊयात. आणि हे सर्व भाज्या चांगल्या बारीक कापून आपल्याला अशा शिजवायच्या आहेत. तर आपल्या भाज्या मॅश होऊन गेलेल्या आहेत. तर आता तेलामध्ये जिरं, बारीक कापलेला कांदा आणि यांना मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यावरती अद्रक लसूणची पेस्ट घालून या सर्वांना एकजीव करायचं आहे. आणि याच्यामध्ये टमाटरची पेस्ट पण टाकायची आहे. टमाटरची पेस्ट टाकल्यानंतर पण यांना चांगलं एकजीव करायचं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला काश्मीरी लाल मिर्च, थोडीशी हळद, थोडंसं धने पावडर आणि 2 चम्मच पावभाजी मसाला टाकायचा आहे. तुम्ही हे सर्व तुमच्या चवीनुसार पण घेऊ शकता. या सर्वांना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यावरती खूपच मस्त चव देणार आहे भाजीला. तर आता या सर्वाला असं छान तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर याच्यामध्ये तो आपला मॅश केलेला भाजीपाला टाकायचा आहे. हा मॅश केलेला भाजीपाला टाकल्यानंतर ही खूपच मस्त लागणार आहे. आणि तुम्हाला वाटलं तर बटर पण टाकू शकता. आणि ते बटर टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये बटरची टेस्ट पण येणार आहे. तर आता आपल्याला हे बटर आपल्या तव्यावरती चांगलं ठेवून थोडंसं पिगळं देऊन त्याच्यामध्ये थोडंसं भाजी टाकायची आहे. आणि आता पावांना पण आपण मस्त शेकून घेऊयात. आणि हे हे भाजी टाकायचं कारण हे होतं का की पावांमध्ये पण टेस्टी अशी चव येणार आहे भाजी टाकल्यामुळे. आणि तुम्ही या भाजीमध्ये तुमच्या आवडीनुसार थोडा अजून भाजीपाला पण ॲड करू शकता. ही आपली पावभाजी रेडी आहे. आता तुम्हाला वाटेल तर याच्यावरती कांदा आणि गोबी पण टाका. मी इथं बटर, माझी मम्मी इथं बटर घेत आहे आणि थोडंसं कांदा आणि पत्तागोबी टाकलेली आहे माझ्या मम्मीने इथं. आणि ही पावभाजी खूपच टेस्टी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.